नमस्कार, मी स्नेहल. भेंडी म्हटलं की लहान मुलं किंवा मोठी माणसंसुद्धा नको असं म्हणतात, कारण ती भाजी चिकट होते. पण आज ही आपण जी भेंडी बनवलेत अगदी मस्त अशी कुरकुरीत, तोंडी लावण्यासाठी एक मस्त अशी भेंडी तयार झालेली आहे. आता ही भेंडी आपण कशी बनवली आणि तुम्ही बघता क्षणी बनवाल एवढी सुंदर अशी ही रेसिपी तयार होते. आता त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, भेंडी आपण घेतली, इथे आपल्याला कवळी भेंडी घ्यायची. जर तुम्ही वजलेली भेंडी घेतली तर आपली रेसिपी तुम्हाला पाहिजे तशी मनासारखी होणार नाही, कुरकुरीत होत नाही. म्हणून अशी कवळी भेंडी घ्यायची आणि त्याचे असे 4 भाग करून घ्यायचे. मध्ये कापून असे बारीक अशा त्याच्या उभ्या असे काप करून घ्यायचे. अशा प्रकारे मी ही सर्व भेंडी कापून घेते. तुम्हाला किती प्रमाणात बनवायचे तेवढ्या प्रमाणात इथे भेंडी तुम्ही घेऊ शकता. पण मी तुम्हाला खात्रीने सांगते की तुम्ही जेव्हा ही रेसिपी बनवाल ना, अगदी बनवल्या बनवल्या तुमची रेसिपी संपेल एवढी ही मस्त अशी रेसिपी तयार होते. मी आता एवढी भेंडी घेतलेली आहे. आधीच मी भेंडी धुवून पुसून घेतलीत आणि मग मी त्याचे असे काप करून घेतलेत. आता हे काप आपण बाउलमध्ये काढून घेतलेत. त्याच्यावरती बेसन पीठ टाकलेलं आहे. 2 ते 3 चमचे आपल्याला इथे बेसन पीठ टाकायचं आहे. तिखट मसाला आपण टाकलेला, आपला जो नॉर्मल घरात असतो ना तिखट मसाला, तोच मी इथे टाकलेला आहे. हळद टाकले आणि तिखट मसाला आणि 1 चमचाभर इथे मी गरम मसाला टाकलेला आहे. गरम मसाल्यामुळे मस्त असा स्वाद येतो. आणि इथं आलं लसूण पेस्ट आणि कोथिंबीर यांची पेस्ट करून घेतले, ती टाकले, मीठ टाकले आणि इथे 2 चमचे कॉर्नफ्लॉवर टाकलेला आहे. जर कॉर्नफ्लॉवर नसेल ना तर तांदळाचं पीठ वापरलं तरीही चालेल. आता हे सर्व आपण मस्त हाताने मिक्स करून घ्यायचं आणि हे बघा असं त्याला पूर्ण असं कोटिंग झालं पाहिजे, याच्यात पाणी बिलकुल नाही टाकायचं. असं मिक्स करून एक एक भेंडा आपण या तेलामध्ये सोडून घ्यायचं. ही भाजी एवढी मस्त अशी कुरकुरीत होते ना की अगदी बघता क्षणी मुलं पटापट खायला सुरुवात करतात आणि त्यांच्या लक्षातही येत नाही आपण काय खातोय म्हणून. मी जेव्हा पहिल्यांदा ही बनवली ना, अगदी तुम्हाला खरं सांगते, ह्या डिशमध्ये मी जेवढे काढले होते ना भेंडी पहिल्यांदा, तेवढे सर्व भेंडी लगेच संपलेत आणि मी पुन्हा तळून घेतले आणि पुन्हा बनवली. एवढी मस्त ही रेसिपी तयार झालेली आहे. ही रेसिपी तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता, भाकरीसोबत, वरण भातासोबत. अगदी जेव्हा आजारी पडाल ना तेव्हा तोंडी लावण्यासाठी, टिफिनला. हे बघा ताटलीमध्ये मी काढले होते ना तेवढे संपलेत आणि मी पुन्हा आता हे तळून घेतलेले आहेत तुम्हाला दाखवण्यासाठी.
एवढी मस्त अशी ही रेसिपी आपली तयार होते. आता हे ना तुम्ही असंच जरी खाल्लं ना मुलांनी तरी पण खूप छान लागतं. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. तर कशी वाटली ही भेंडीची रेसिपी? Thank you.